नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर सध्या जी कथा ऐकत आहात त्या कथेचं नाव आहे सगुना शेजारीन. या कथेचे या अगोदर आपण आपल्या चॅनलवर 7 भाग ऐकलेले आहेत. आज मी तुमच्यासमोर सदरील कथेचा 8वा भाग सादर करत आहे. मित्रांनो, याच्या अगोदरचे सगळे भाग तुम्हाला खूप आवडले हे मला सुद्धा समजलं. तुमचे लाईक्स, तुमचे मेसेज, तुमच्या कमेंट सगळं काही वाचून माझं मन भरून आलं. आता तुमचा जास्त वेळ न घालवता कथेच्या पुढच्या भागाला मी थेट सुरुवात करत आहे. तर मित्रांनो, असं घडलं की ज्यावेळेला मी वहिनीच्या घरामध्ये गेलो होतो आणि वहिनी मला शिकवायला सुरुवात केली होती. मला तर ह्या खेळामधलं सगळं काही माहीत होतंच, परंतु मला या खेळातलं काहीच नॉलेज नाही असंच मी तिला दाखवून देत होतो. आता मी तिच्यासोबत ज्या पद्धतीने खेळू लागलो होतो ती पद्धत बघून आणि माझी ती पॉवर बघून वहिनी सुद्धा एकदम मनोमन खुश झाली होती. तिचं मन अगदी प्रफुल्लित झालं होतं. ती मला तिच्या मनाप्रमाणे स्टेप बाय स्टेप सगळं काही माझ्याकडून ती करून घेत होती आणि मला सुद्धा काहीच माहीत नाही, तुम्ही जसं सांगताय तसंच मी करतोय, तुमच्या सगळ्या स्टेप मी तुमच्या मनाप्रमाणे फॉलो करतोय असं म्हणून मी सुद्धा तिचं मन राखून ठेवत होतो. आता एवढा वेळ झालं मी तिच्यासोबत तो खेळ करत होतो, परंतु तिला अजून सुद्धा माहीत झालं नव्हतं की मी याच्या अगोदर कधी कोणासोबत केलं आहे की नाही. आतापर्यंत जवळजवळ म्हणजे मध्यरात्रीपर्यंत आमच्या दोघांमध्ये त्या खेळाचे 3 डाव पूर्ण झाले होते. आता ती जरा दमल्यासारखी वाटत होती. मग ती मला म्हणाली, राजेश थोडा वेळ आराम करायचा का रे? मी म्हणालो ठीक आहे. मग आमचा कार्यक्रम आणखीन सुद्धा चालूच होता. मी माझा नाग तिच्या त्या खालच्या खोलीत तसाच ठेवून तिच्या अंगावर तसाच पालथा पडलो. तशी ती मला म्हणाली, ओय साहेब हे काय काय करतायत? तसं मी म्हणालो आराम करतोय ना. अरे बाबा तुला काय सांगायचं आता, आराम करायचं म्हणजे काय लगेचच तू नांगी टाकून देतोस की काय? मग मी तिला म्हणालो म्हणजे आता तुम्हीच म्हणलात ना आराम कर म्हणून. अरे मग आराम कर म्हणले म्हणजे काय लगेच तू स्टॉप करतोस का? हा डाव पूर्ण कर, तुझं सगळं पाणी, पाण्याचा पूर्ण फवारा माझ्या खालच्या त्या खोलीमध्ये सांडून टाक, ओलं चिपचिप कर तिला, आणि तू शांत झाल्याच्या नंतर हा डाव थांबवायचा आहे. राजेश तुला कसं सांगू रे मी? मी म्हणालो का, आता काय झालं अजून? ती मला म्हणाली तू कसा आहेस, तुझा स्वभाव कसा आहे, तुला मी आणखीन पण ओळखू शकले नाही. थांब म्हणलं की तू लगेचच थांबतोस, पुढचा दणका सुद्धा देत नाहीस. मी म्हणालो काय वहिनी, आता मला जर माहीत जर असतं ना थांब म्हणल्यास कधी थांबायचं असते, तुम्ही आज थांब म्हणल्यास उद्या थांबायचं असतं का? आता मला का माहीत कधी थांबायचंय, तुम्ही थांब म्हणलं की मी थांबलो.
लगेच नांगी टाकून देतोस का मग? ती मला म्हणाली. मी हसलो आणि तिला म्हणालो, हे बघा वहिनी, नांगी कधी टाकतात, नांगी कधी उचलतात, एवढं काही प्रॉम्प्ट मला या गोष्टीतलं काही माहीत नाही. त्याच्यामुळं तुम्ही मला परेशान करू नका. तुम्हाला ज्या वेळेला थांबायचं असतं ना, ज्या वेळेला प्रॉम्प्ट थांबायचंय त्याच वेळेला डॉट मला सांगायचं, राजेश बस झालं, थांब आता. अरे तुला काही भावना इच्छा काही आहे का नाही? तुला काही मौज मजा येते का नाही सांग बरं मला. मी म्हणालो, काय आता मौज मजा येते का नाही म्हणजे? मौज मजा आल्याशिवाय तर एवढं काही उतू आल्यासारखं मी तुमच्यासोबत खेळायला तयार झालो आहे का? अहो ती चामडी पार सोलून निघाली आहे. कधीपासून माझा नाग खटाखटा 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 आपटत आहे तुमच्या त्या खोलीमध्ये. मग ती मला म्हणाली, वारे लबाडा, माझा नाग किती जरी तुझ्या खोलीमध्ये आपटला ना तर तुला पण तेवढीच मजा येते ना, जेवढी मजा मी घेत आहे. मी करत असलेला खेळ वहिनी लक्षपूर्वक बघत होती. माझ्या प्रत्येक गोष्टीकडे तिचं बारकाईनं लक्ष होतं हे मला पण समजलं होतं. कारण माझ्या बोलण्यावर, माझ्या हालचालीवर तिचं खूप बारीक लक्ष आहे हे मला तेव्हाच लक्षात आलं. कारण मी जरा पण थांबलो की लगेच वहिनी मला म्हणायची, राजेश काय झालं रे, का थांबलास? मग आमचा जसा डाव संपत आला तसं मी तिला जास्त घट्ट आवळू लागलो. तशी ती लगेच मला म्हणाली, झालं का? मी म्हणालो, नाही ना आणखीन, परंतु आता गेम ओव्हर होणार आहे, कार्यक्रमाची वेळ संपत आलेली आहे असं मला वाटत आहे. मग ती मला म्हणाली, हो का, थांब मी तुला आत घेते. तिनं तिच्या तांगड्या थोड्याशा दूर दूर केल्या आणि मला तिच्या पोटावर चांगलं एकदम चिटकवून झोपायला लावलं. मला एकदम घट्ट दोन्ही तांगड्याच्या आत घेऊन तिनं मला स्वतःवर चांगलं चिटकवून घेऊन मला घट्ट दाबू लागली. मी तिला म्हणालो, वहिनी माझा जीव गुदमरतोय ना, किती जोरात दाबताय तुम्ही. मग तिनं तिची पकड थोडीशी सैल केली आणि मला म्हणाली, राजेश काय सांगू रे, कितीतरी दिवसापासून मी उपाशीच होते. त्याच्यामुळं तू किती वेळा पण जर माझ्या त्या शेतावर मशागत करायला सुरुवात केलंस ना तरी तुझ्या नागोबाला मला काही सोडावं वाटतच नाही. माझ्या खालच्या खोलीमध्ये एवढी मला मजा यायला लागली ना की तुझा नागोबा पूर्ण रात्रभर आतच ठेवून मला झोपावं वाटतंय. मी म्हणालो, ठेवा ना मग, तुमची खोली तर रिकामीच आहे आणि माझ्या नागोबाला असं पण काही काम नाही. मग माझा नागोबा रात्रभर तुमच्या खोलीतच राहू द्या, त्याला पण तिथंच मुक्काम करू द्या एक दिवस. ती मला म्हणाली, ठीक आहे, परंतु आता तू सुद्धा खूप थकला आहेस, मी तेवढी अर्धमेली झाली आहे, माझ्यावरूनच मी तुझा पण विचार करू शकते. मी तिला म्हणालो, असं आहे का, काय करावं म्हणता मग? आता दमलो तर आहे मी, परंतु तुम्ही जेवढ्या काही दमलात ना तेवढं मी निश्चितच नाही. मग ती मला म्हणाली, अरे तू तरुण आहेस ना, तुझं एकदम सगळं काही ताजं तवान आहे, तू एकदम ताजा तवाना तरतरीत एकदम जवान आहेस आणि मी मात्र आता म्हातारी होत चालले. मी म्हणालो, काय वहिनी तुमचं वयच काय, 23-24 वर्षाचं, आणि 22-23 वर्षाची स्त्री एकदम मक्खन असते, मक्खन, बर्फी बर्फीसारखे आहात तुम्ही. मग ती मला म्हणाली, काय स्तुती करतोयस, कसं बोलतोयस, मला सगळं काही समजते आणि हो मला मस्का पालिशी लावायची काहीच गरज नाही हा.
कारण असं पण तू मला मस्का पालिश नाही लावलास तरी सुद्धा मी माझं सगळं काही तुझ्या स्वाधीन केलेलंच आहे. मग मी तिला म्हणालो, वहिनी, मस्का पालिश जे लावतात ते स्त्रीने सगळं काही तिचं सर्वस्व आपल्या स्वाधीन करावं याच्यासाठीच मस्का पालिश लावत असतात का हो? ती हसली आणि मला म्हणाली, हो ना राजेश, तुला खरं जर सांगायचं म्हणलं तर समाजामध्ये जगामध्ये वावरणारे इतके जे पुरुष आहेत त्या पुरुषापैकी जवळजवळ 80% ते 90% पुरुष स्वार्थी असतात. 10-20%च म्हणजे बोटावर मोजण्या इतपत पुरुष असे असतात की त्यांच्या मनामध्ये स्वार्थाची कसलीच भावना नसते. ते मनापासून सगळं काही देतात पण आणि मनापासून सगळं काही घेतात पण. अशाच लोकांना सगळं काही स्त्रिया सुद्धा व्यवस्थितपणे देतात. आणि जे काही स्वार्थी लोक असतात त्या लोकांना मात्र सगळं जरी मिळत असलं तरी मनापासून कुठली स्त्री काही देतच नसते. स्त्रीच्या लक्षात खूप लवकर येतं की पुरुष स्वार्थी आहे की तो सगळं काही मनापासून करतोय. मग मी लगेच म्हणालो, वहिनी, बाकीच्यांचं सोडा, मला फक्त माझं सांगा, मी स्वार्थी आहे की मनापासून सगळं काही करतोय? अरे तू तर माझा गुलामच आहेस, ती मला चटकन म्हणाली. मी म्हणालो, काय, मी गुलाम आहे का? असं म्हणून मी माझी ती खटपट थांबवली. जसं मी थांबलो तशी ती मला म्हणाली, नाही रे बाबा, चालू कर चालू कर, तुझं ते यंत्र चालू कर आणि आपली ही झापूक झुपूक आहे ना हे चालूच राहू दे. जेव्हा तुझं सगळं काही शांत होईल त्यावेळेला आपण बोलू. मी म्हणालो, नाही नाही, माझं हत्यार तुमच्या आत आहेच, तुमच्या खोलीमध्ये माझा नाग बसलाच आहे, तो डोलत आहे, फुसकाऱ्या मारत आहे, त्याचं कार्य तिथे एकदम मस्तपैकी चालू आहे आणि तुम्ही पण तुमच्या तोंडाचा पट्टा चालूच राहू द्या. ती थोडीशी माझ्यावर चिडली आणि मला म्हणाली, का रे, असं का म्हणतोस, मला माझ्या तोंडाचा पट्टा म्हणतोस तू? आता तोंडाचा पट्टा म्हणाला मी काय चुकीचं काय बोलते का? अरे सगळं काही मी तुला दिलंय आणि तुझ्या मनासारखं चालू आहे. मी म्हणालो, वहिनी, तुम्ही मला सगळं दिलंय सगळं दिलंय म्हणून माझ्यावर जे उपकार जतवत आहेत ना तेवढंच मला वाईट वाटते. तिनं माझ्या गालाचा हळूवारपणे चावा घेतला आणि मला म्हणाली, काय यार, अरे मैत्रीमध्ये आणि प्रेमामध्ये सगळं काही माफ असते. मी म्हणालो, इथं पण चुकलं बघा. ती म्हणाली, का, आता काय चुकले? मी लगेच तिची चूक सुधरवत मी तिला म्हणालो, वहिनी, मैत्रीमध्ये आणि प्रेमामध्ये नसते हो, प्रेमामध्ये आणि युद्धामध्ये सगळं काही माफ असते. आणि आता आपलं इथं प्रेम पण चालू आहे आणि आपला जो हा झापूक झुपूकचा खेळ आहे ना हे युद्ध पण चालू आहे. त्याच्यामुळं हे युद्ध एवढ्या मोठ्या स्टेपला जाईल असं मला वाटलं नव्हतं. मग ती लगेच मला म्हणाली, हो ना, युद्धामध्ये तू अशा अशा बाजी लढवला आहेस आणि एवढं जबरदस्त कार्यक्रम केला आहेस की ह्या युद्धामध्ये तुलाच यश मिळालं आहे. आणि मी म्हणालो, तुम्ही काही कमी आहात का? युद्धाचं खरं श्रेय तर तुम्हालाच आहे. युद्धाची रणनीती तुम्हीच मला शिकवलीत. युद्धामध्ये काय करावं लागतं, कसा अटॅक करायचं, काय चालू करायचं, काय बंद करायचं, कुठं हात लावायचं, सगळं काही मला तुम्हीच शिकवत आहात ना. तुम्हीच माझी मास्टर आहात आणि आजपासून माझी आयडियल हिरोईन मात्र तुम्हीच आहात बघा. मग ती मला म्हणाली, का रे, मी एवढी भारी आहे का आणि एवढी खास आहे का? मी म्हणालो, वहिनी तुम्ही भारीच नाही हो, तुम्ही लई भारी आहात आणि तुम्ही खास नाही, तुम्ही अति खास आहात. माझ्यासाठी तुम्ही जे काही दिले ना ते माझ्यासाठी खूप मोलाचं आहे. बघा ना, आजपर्यंत मी कधी कोणाला हातच लावला नव्हता, परंतु आजची रात्र तुम्ही सोनेरी अक्षरात मी लिहून ठेवावी असं वाटतंय, कारण माझी जी आजची रात्र आहे तुम्ही सोनेरी बनवली आहे. त्याच्यामुळं आजच्या रात्रीचं वर्णन आतापर्यंत असं कधी कुठं झालं नाही आणि कधी कोणत्याच रात्रीचं वर्णन आजच्या रात्रीला मॅच होणार नाही. मी साफ साफ खोटं बोलत होतो, कारण कितीतरी रात्री मी रंगीन केल्या होत्या, परंतु आज मात्र वहिनीचं मन सांभाळावं म्हणून मी तिला म्हणत होतो, माझी रात्र तुम्ही रंगीन केली आहे. परत एकदा मी तिला म्हणालो, वहिनी आणखीन एक गोष्ट विचारू का हो? ती लगेच मला म्हणाली, हो ना विचार, तुला काय विचारायचंय ते बिनधास्तपैकी विचार. मी तिला म्हणालो, नाना सुद्धा तुमच्यासोबत अशाच प्रकारे युद्ध करतो का हो? ती मला म्हणाली, अरे तुला मगाच सांगितलं ना, लग्नाचं एक वर्षच नानाला युद्ध एकदम परफेक्टपणे जमत होतं, तो एकदम तरबेज आहे असं मला वाटत होतं, परंतु एका वर्षातच नानाची तलवार जंग खाल्ली आणि आता नानाच्या तलवारीला धारच राहिली नाही. त्याची तलवार अजिबात चालतच नाही. जरी त्याची तलवार चालली तर एक दोन मुंडके छाटले, युद्धामधले एक दोन मुंडके छाटले की बस झालं, त्याची तलवार लगेच पाणी सोडते. त्याच्या तलवारीमध्ये आता अवसानच राहिलं नाही. मग मी हसलो आणि म्हणालो, काय यार तुम्ही नानाला नाव ठेवताय. अहो वहिनी, नानाच्या पाठीमाग खूप व्याप आहे ना. मग ती मला म्हणाली, हो ना, नानाच्या पाठीमागे व्याप आहे, परंतु बायकोची पण काही इच्छा अपेक्षा असते, हे सुद्धा नानानं बघायला पाहिजे ना. सगळं काही सोडून द्यायचं आणि फक्त कामाच्याच नादाला लागायचं असं जर ठरवलं ना तर मग मात्र काहीच कामाचं नाही बघा. हे मला पण योग्य वाटत नाही. मी म्हणालो, ठीक आहे वहिनी, जाऊ द्या, नानाला थोडंसं सांभाळून घ्या, थोडंसं ऍडजस्ट करून घेत चला. मित्रांनो, एवढ्या वेळामध्ये मी एक गोष्ट ऑब्झर्व केली होती. मी जसं नानाचं नाव काढलं की वहिनीचा चेहरा कोमेजल्यासारखा व्हायचा. तिला त्याच्या नावामध्ये काही इंटरेस्टच नव्हता असं मला वाटू लागलं. मग मी सुद्धा परत त्याचं नावच काढलो नाही. आमचा खेळ संपला. जसं माझ्या पिचकारीतलं सगळं काही पाणी बाहेर आलं तसं मी वहिनीला म्हणालो, वहिनी झालं बघा सगळं, आता एकदम माझी नळी रिकामी झाली आहे. माझा नागोबा आता फुसकाऱ्या पण मारत नाही आणि काहीच नाही. त्याचं पुरेपूर पोट भरलंय. तुमच्या खोलीमध्ये तो आता एकदम गुळगुळीत होऊन शांत होऊन पडला आहे. त्याला आता पेटारात घालून ठेवू का मी? त्याला त्याच्या जागेवर ठेवून मी शांत बसू का आता?
वहिनी मला म्हणाली, राहू दे तुझ्या नागोबाला, आणखीन थोडा वेळ तिथंच पडून राहू दे, मी सांगते काय करायचं ते. तिने मला तिच्या जी गळ्याला चिटकावून घेतलं होतं ती मला तिने अलगदपणे बाजूला केलं. आम्ही दोघे पण आता हळूहळू बाजूला झालो होतो. मग बाजूला झाल्यानंतर वहिनी उठून बसली. मी मात्र तिच्या त्या पलंगावर तसाच पडून होतो. मग ती मला म्हणाली, राजेश उठ आता, थोडासा फ्रेश हो. मी म्हणालो, आता फ्रेश होऊन ह्या टायमाला कुठं शॉपिंग करायला जायचंय, आता झोपायचंच आहे ना, झोपा ना तुम्ही पण माझ्या बाजूला, इथंच झोपतो आपण, मी पहाटे उठतो आणि बाहेर जाऊन झोपतो. ती मला म्हणाली, तसं करायची काही गरज नाही, उठ जरा थोडं फ्रेश हो, आणि एवढ्या लवकर मी तुला झोपू देईन असं तुला कसं काय वाटलं रे? मी म्हणालो, का आता आणखीन पण आणखीन करायचंच आहे का? ती म्हणाली, हो ना, पूर्ण रात्र मी तुला सोडणारच नाही, आणि तूच म्हणलास ना संपूर्ण रात्रभर मी तुम्हाला तुमचं समाधान करून देईन म्हणून, आता शब्दावरून बदलायचं नाही बघा. मी म्हणालो, ठीक आहे वहिनी, तुमची जर इच्छा असेल तर मी आणखीन करायला तयार आहे. ती लगेच मला म्हणाली, तू करायला तयार आहेस, परंतु मी मात्र लगेच करून घ्यायला तयार नाही. काम करायचं म्हणलं की थोडी विश्रांती पण आवश्यक असते, थोडं चहा पाणी नाश्ता हे सगळं काही व्हायला पाहिजे. तुझ्या नागोबाचं पोट भरले, परंतु इथं माझ्या पण पोटात आग पडली आणि तुला पण काहीतरी तुझ्या पोटाला पण लागलच ना. गाडी चालवायची म्हणलं की त्यात इंधन तर टाकावंच लागतं. तुझ्या गाडीतलं पण पेट्रोल संपलं असेल, काहीतरी थोडं बहुत चाय नाश्ता घेऊत आपण. मी म्हणालो, वहिनी आता रात्रीचे 1:30 वाजलेत आणि आता ह्या टायमाला कुठं चहा नाश्ता करत बसलाय? ती मला म्हणाली, मस्तपैकी कॉफी बनवते, तुला तेज तरतरी येईल एकदम. आणि दोघे पण एकदम मस्त कॉफी पिऊन परत एक राऊंड करूत, आणि एक राऊंड झाला की मग मस्तपैकी तू माझ्या अंगावर हात टाक, मी तुझ्या अंगावर हात टाकते, एकदम भरधास्त झोपी जाऊ मग दोघे पण, चालेल ना? तुला कॉफी आवडते की चहा, सांग काय बनवू मी? मी म्हणालो, आता कॉफी बनवायची काही तसदी घेऊ नका, चहाच बनवा. मग ती मला म्हणाली, ठीक आहे, एकदम मस्त विलायची बडीशोप टाकून एक नंबर मसाला चाय बनवते बघ. मी म्हणालो, ठीक आहे. मग ती तिच्या अंगावर कपडे घालू लागली होती, परंतु मी तिला म्हणालो, काय वहिनी, घरामध्ये तर दोघेच आहोत, मग आता कपडे बिपडे घालायची काय गरज आहे, जा ना असंच मस्तपैकी चहा बनवा. ती मला म्हणाली, अरे जरा फ्रेश होते ना, मग राहू द्या ना, अंगावर कपडे घालायची काय गरज आहे, असंच जा फ्रेश व्हा, आणि फ्रेश झाल्याच्या नंतर आपल्या दोघांसाठी मस्तपैकी एकदम कडक चहा बनवा. वहिनी तयार झाली. ती उठली आणि मला म्हणाली, तुला तोंड तर धुवायचं आहे की नाही सांग, तोंडावर पाणी तर मारून घे ना, म्हणजे थोडासा आणखीन जास्त फ्रेश होशील. मी ठीक आहे असं म्हणालो. मग आम्ही दोघे एकदाच वॉशरूमकडे गेलो. आम्ही दोघे फ्रेश झालो. वहिनीनं मस्तपैकी कडक चहा बनवला. चहा पिल्यानंतर 10-15 मिनिटे आम्ही गप्पा मारत बसलो. मग वहिनी मला म्हणाली, तू जे काही चित्रपट बघतोस ना तसल्या व्हिडिओच्या क्लिप काही मला पण दाखव ना, म्हणजे मी आणखीन जरा जास्त जोशमध्ये येईल आणि आपला पुढचा जो कार्यक्रम आहे तो आणखीन एकदम मस्त होईल. मग मी ठीक आहे असं म्हणून माझ्या मोबाईलमधल्या ज्या काही क्लिप होत्या त्यापैकी एक क्लिप चालू केली. योगायोग असं झालं की त्या क्लिपमध्ये दोन पुरुष होते आणि एक स्त्री होती. वहिनी मला म्हणाली, छे रे बाबा, दोन पुरुष आणि एक स्त्री अशी क्लिप लावू नकोस. मी म्हणालो ठीक आहे. ती क्लिप आम्ही स्किप केली आणि दुसरी ज्यावेळेला मी क्लिप चालू केली त्यावेळेला त्याच्या एकदम ऑपोजिट होतं. त्या क्लिपमध्ये दोन स्त्रिया आणि एक पुरुष असं दृश्य होतं. वहिनीने ते बघितलं आणि मला म्हणाली, का रे, मला तू मुद्दाम मुद्दाम सतावतोस ना? मी म्हणालो आता काय झालं? अरे सिंगल सिंगल लाव ना, हे डबलचं कुठून आणायचं आपण? जर दोन स्त्रिया जर म्हणल्या तर मी दुसरी स्त्री कुठून आणू, आणि दोन पुरुष जर म्हणले तर दुसरा पुरुष कुठून आणायचा? आपल्या दोघांमधला कार्यक्रम आहे तर सिंगलच बघ ना, एखादी क्लिप चांगली लाव आणि शुद्ध मराठी लाव, हे कुठलं पण लावू नकोस. आपल्या भारताच्या बाहेरचं मला काही बघू वाटत नाही बघ. हे कसले लोक असतात की काय की त्यांचे चेहरे, त्यांचे ते भुरे केस, मला अशी क्लिप कधी आवडलीच नाही आणि नानानं पण अशा क्लिप मला कधी दाखवल्या नाहीत. मी म्हणालो वहिनी मग तुम्ही कोणत्या क्लिप बघतात? ती मला म्हणाली, मी प्युअर मराठी इंडियन बघते मी सगळं काही. नाना तुम्हाला दाखवतात ना? परत एकदा नानाचा विषय निघाला की तिनं डोळ्याचा कटाक्ष वाकडे डोळे करून माझ्याकडे टाकला आणि मला म्हणाली, हो बघते कधी मधी, असं म्हणून ती जरा गप्प बसली. मी लगेच माझ्या मोबाईलमधली एक झणझणीत क्लिप लावली आणि ती क्लिप बघून वहिनीच्या तोंडाला पाणी सुटू लागलं. ती क्लिप एकदम वहिनीच्या मनासारखी होती. मला पण ती क्लिप खूपच आवडायची. अधूनमधून मी कधी मधी बघत असे. ती क्लिप जशी लावली तसं वहिनीचा हात अलगतच माझ्या नागोबाकडे येऊ लागला. वहिनी आता एकदम फुल जोशमध्ये यायला सुरुवात झाली होती. मित्रांनो, जशी वहिनी जोशमध्ये येऊ लागली तसं तिनं आता परत एकदा तिंबून घ्यायचा कार्यक्रम ठरवला होता. तिनं मला स्वतःवर ओढलं आणि त्या किचनमध्येच तिनं माझ्या तोंडात तोंड घालून तिचं रसपान करायला सुरुवात केली. जसं तिनं तिचं तोंड माझ्या तोंडात घातलं आणि रसपान करू लागली तसं मी तिला म्हणलो, वहिनी आपण बेडरूम मध्ये तर जाऊ ना. ती मला म्हणाली, आता कशाचं बेडरूम आणि कशाची खोली, कर चालू इथंच. मित्रांनो, एवढा जोरक्यात तिथं तो कार्यक्रम झाला की एकदम तो जो जांगडगुत्ता होता तो एवढा जबरदस्त मी माझ्या आयुष्यात कधीच कुणासोबत तेवढ्या जबरदस्तपणे खेळलो नसेल. मित्रांनो, कथेचा वेळ आता संपलेला आहे. मी इथं कथा थांबवत आहे. भेटूया कथेच्या पुढच्या भागामध्ये लवकरच. कथा जर आवडली तर नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदाच आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया कथेच्या पुढील भागामध्ये लवकर.